Yashaswi उद्योजकच्या आजच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी.
आज आपण भेटणार आहोत एका अशा उद्योजिकेला जिने फॅशन क्षेत्रात नाविन्यपूर्ण विचारांनी आणि सृजनशीलतेने स्वतःची ओळख निर्माण केली आहे, मिसेस तेजस्वी घोडके. तेजस्वी घोडके यांनी पुणे आणि अहिल्यानगरमध्ये आपले फॅशन स्टुडिओची सुरुवात केली. त्यांच्या यशाचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे सोशल मीडियाचा प्रभावी वापर. आपल्या स्टुडिओच्या माध्यमातून त्यांनी देशभरातील ग्राहकांशी संपर्क साधला आणि ग्राहकांच्या विश्वासाचं केंद्र बनवलं आहे.
नमस्कार, माझं नाव तेजस्वी पियुष घोडके. आज आपण आपल्या नगरच्या अरालिया लाईफस्टाईल स्टुडिओ या शॉपमध्ये आहोत. स्टोरी किंवा गोष्ट सांगायची तर अरालिया लाईफस्टाईल सुरू होऊन गेली 5 वर्ष झाली. 2019 साली पुण्यामध्ये आपण आपलं पहिलं स्टोअर चालू केलं सिंहगड रोड येथे. तिथून प्रवास सुरू झालेला आहे. आपण ऑगस्ट 2019ला सुरू केला आणि 8 महिन्यातच करोनाचा लॉकडाऊन झाला. तरीही आपण 2 वर्ष आपलं सिंहगड रोडचं रिटेल स्टोअर चालू ठेवलं आणि आपण मागच्याच वर्षी आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट सिंहगड रोडच्याच हिंगण्यात चालू केलेलं आहे. आपल्या स्टोअरमध्ये आपण कलमकारी, इंडिगो जे कॉटन ब्लॉक प्रिंट्स असतात, जे नॅचरल फॅब्रिक्स असतात, त्याचे kurtis, dress materials, tops, short tops, kurtis हे सगळे सेल आउट करतो. सुरुवातीला आपण 3.5-4 लाखाची इन्व्हेस्टमेंट केली होती टू सेटअप. आपण एक स्टोअर सेटअप करण्यासाठी जी काही त्यांना मशिनरी आणि हे लागतं त्याच्यासाठी आपण 2.5-3 लाखाची इन्व्हेस्टमेंट केली. जेव्हा आमचं रिटेल स्टोअर होतं आणि आम्ही एकेका कस्टमरसाठी ड्रेसेस शिवून द्यायचो, त्यावेळी मला एक प्रॉब्लेम कळाला. जे छोटे छोटे ब्रँड्स आहेत, जे एक्झिबिशन्स करतात किंवा ज्यांना त्यांचे डिझाईन्स बनवून घेण्यासाठी टेलर्स लागतात, ते टेलर्सची खूप कमतरता होती. आणि मग आम्ही असा विचार केला की आपण आपलं रिटेल स्टोअर बंद करून आपण मॅन्युफॅक्चरिंग चालू करावं आणि हे जे छोटे छोटे उद्योजक आहेत ज्यांना त्यांचे डिझाईन्स बनवून देणारं कोणी टेलर नाही आहे, त्यांच्यासाठी आपण एखादी सर्व्हिस चालू करूया. आणि ह्या संधीचा फायदा घेऊन आत्ता आमच्याकडे 5 असे ब्रँड्स आहेत ज्यांच्यासाठी आम्ही बल्क ऑर्डर्स बनवतो आणि ते त्यांच्या शॉप्समध्ये आता ते आपले डिझाईन्स विकतात. आत्ता माझी करंट टीम 7 महिलांची आहे. गेल्या 2-3 महिन्यामध्येच मला इंस्टाग्राम आणि फेसबुकचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. आमची एक रील खूप छानपणे व्हायरल झाली, ज्यात आम्ही साडीचे वेगवेगळे ड्रेस बनवून द्यायचो आणि आज आम्हाला मुंबई, ठाणे, जळगाव, इवन बडोद्याहून पण फोन येतात की आम्हाला आमच्या साड्यांचे ड्रेस बनवून हवे आहेत, तर तिथून मला ते पार्सल पाठवतात आणि आम्ही बनवून साड्यांचे ड्रेस त्यांना परत पाठवतो.
तेजस्वी घोडके यांचा प्रवास फक्त यशाचा नाही, तर नव्या कल्पनांच्या जोरावर वेगळं काहीतरी घडवण्याची उत्कृष्ट उदाहरण आहे. त्यांच्या या प्रेरणादायी यशाने अनेकांना नवी दिशा मिळेल.